काळामधलं काही काही असे व्हिडिओ काढले, रानातले व्हिडिओ काढले, का का घटना घडल्या रानामध्ये ते काही त्या व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला. आता या व्हिडिओमध्ये मी काय ते गोष्ट काही मी सांगत नाही. आता व्हिडिओमध्ये जे दिसत आहे डोळ्यापुढं, जे घडत आहे वातावरणात तेच फक्त दाखवतो. तर रानातल्या गोष्टी रानात राहिल्या, त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतेच त्या गोष्टी, जाऊन पहा आपल्या चॅनलवर त्या गोष्टी. आता बघा, पाहून घ्या, ताताला मेंढक्याचा आवाज आणि वेगवेगळ्या गोष्टी चालू आहे निसर्गामध्ये. असं निसर्ग सौंदर्य जबरदस्त आहे. तिकडे तर चांगलं होतं निसर्ग सौंदर्य, काही शॉर्ट व्हिडिओ काढले, काही असे तसे व्हिडिओ काढले, तिकडं चांगलं होतं. आता मी येता आलो तर येतं काळा म्हणलं एखादा म्हणलं लाईव्ह काळा म्हणलं, थोडंसं पाणी थांबला होता, लागायला लागला होता पाणी तिथं, तर दाखवा म्हणलं तुम्हाला, म्हणलं लागलो आता हे दाखवाले निसर्ग कसं आहे मग सांगा. आता घराकडे जाता म्हणलं दाखवून द्या म्हणलं तुम्हाला आता म्हणलं. असं आहे ते मेंढक्याचं कसं जबरदस्त ओरडणं चालू आहे, पहा पुन्हा दाखवतो. जबरदस्त वातावरण आहे, दाखवा मला तुम्हाला म्हणलं हे असं आहे. आत्ता स सुमित्राच्या चॅनलमध्ये लेख लाईव्ह केला होता, वावरातलं जे घटना आहे ते लाईव्ह दाखवली, का घडली घटना वावरामध्ये. तुम्हाला पाहायची असेल ती घटना तर सुमित्रा मोहितकर या चॅनलवर आत्ताच मी लाईव्ह केला होता, थोड्या वेळ झाला, अर्धा पाऊण घंटा झाला या गोष्टीले दाखवला लाईव्ह, बंद केला. त्यानंतर घराकडे निघलो, अंदामधात लई शॉर्ट व्हिडिओ काढले, असे तसे व्हिडिओ काढले आणि घराकडे आपलं कूच करता घराकडे जातो आपण. तर हे तुम्हाला थोडंसं दाखवून द्या मला गावाकडलं वातावरण, असं असं वातावरण जबरदस्त वातावरण आहे. थांबा तुम्हाला काही गोष्टी दाखवतो. आता हे बघा, बघा कशा मेंढक्याचा आवाज आहे आणि इकडे मस्त झाडं झुडं निसर्गाचं कसं नवरी हिरवगार शालू नेसल्यावानी निसर्गाचं रूप आहे नवरीसारखं एखाद्या. बघा इकडं सुंदर शेती आहे, हिरवे कंच शेती, मस्त ठिकाणी बहरलेली. हे घरातलं हे आपलं रानातलं एक गृह आहे, एक होम आहे, हां आपलं काय म्हणते रानातलं घर बघा. आणि हे अशा असं मस्त निसर्ग सौंदर्य आहे. पाणी थांबला होता थोडासा म्हणून दाखवा म्हणलं तुम तुम्हाला म्हणलं, लागलो काढायला जाता जाता म्हणलं. आता हे बघा, आता हे शेतातला घरगिन मस्त आहे साधारण. हे इकून पहा कसं आहे, कसं दिसते पहा इकून, मस्त तळुटा आहे रस्त्यानं. बघा जबरदस्त वातावरण आहे. आता मगाशी बघा भक्कम पूर होता, इथे होता पूर, तिकडे होता पूर.
तर आता ओसरला आता पूर. तिकडं एका ठिकाणी मस्त पूर आहे, भक्कम पूर आहे तिकडं. टोंगरोबर जास्त पाणी आत्ता, गुडघाभर पाणी. जातो आता अशा निसर्गाचा आस्वाद घेत घराकडे. आता मस्त दिसते, कसं वाटते सांगा. नमस्कार दादा म्हणते, पाऊस आला का दादा? हो जी, पाऊस आला. पाऊस आला, पण या पावसाने नुकसान भक्कम केली आणि काही शेतामध्ये काही घटना घडल्या, त्या त्या घटनेने नुकसान झाली. ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटते ते आपल्या चॅनलवर. काही व्हिडिओ येणार आहे याच चॅनलवर, उद्या परवा येते तो व्हिडिओ, पहा तुम्ही आपल्या या चॅनलवर येताना तो व्हिडिओ येते. बघा कशी सकाळचे दाट धूत झाडायला लागून कसं वाटते, जबरदस्त वातावरण. आता चाललो तुम्हाला दाखवत दाखवत. आता आता थेंब थेंब लागले पुन्हा थोडंसं. आता वर असे कॅमेरा थोडंसं पकडता आता फोन का म्हणते, सॉरी, कापड पकडता आलं, मेन कापड. आता हात पकडतो थोडंसं असा. जबरदस्त आता वातावरण आहे. आता आता जातो आता घराकडे. आता भाऊ आता बहीण आता सांगा आता अशी आता गोष्ट आहे. आता जबरदस्त निसर्ग आहे, दाखवा म्हणलं आता तुम्हाला म्हणलं. लागला आता पाणी थांबाची दिसते आता कंडिशन थांबाची. बघा तिकडं कोण येत आहे, थांबा थांबा, दिसलं नाही. बघा तिकडं असे कोणी येणारे जाते पादचारी, आपले रानावनात जाणारे पाय ते कसं काय चालू आहे आपल्या रानावनात चेक करते, आपलं रानावन चेक करते ना. पाणी लागायला लागलं आता, काही पटून नाही राहिलं, पाणी लागलं. हे आमचा युवा युवा नाही मामा, मा गावातला मामा आमचा. कुठं चालले मामाजी? असं का? या या. लाईव्ह झाला आपला व्हिडिओ, लाईव्ह चालला आपला व्हिडिओ.
हा हा लाईव्ह.
हो हो हो, तुम्ही होते आता व्हायरल. आमच्या मामाजीला एक लाईक होऊ द्या, मामाजीसाठी लाईक. गावातले साधे सुधे माणसं, आपल्यासारखेच माणसं आहे गावातली, चांगली माणसं आपल्या गावातली. जातो आता घराकडे.
हो चला.
पाणी लागला ना, फोनवर पाणी पडायला लागला, पुसत जाता. <laughs> हो. आणि ते आमच्या आपल्या आपल्या कापसा बुळी आहे पा आपल्या
हा हा
आपल्या कापसा बुळी ते ना, ते ना शेणखत टाकलं मी परवा.
हा
त्या पराठी बुळी एका झाडाबुळी पाच पाच सहा सहा अळी आहे, हुमणी अळी शेणखतामध्ये नाही का, अर्धवट कुजलेलं होतं शेणखत, खूप नुकसान झाली तिथं.
हो. हम्म. हो
आता पाच सहा हजार लाग द्यायला लागते, सहा हजार आता खर्चामध्ये तिथं आता पुन्हा फवारा लागते, नाही तर त्या अळ्या जिवंत झाल्यानं पराठे खाऊन टाकते, पराठ्याचे मुळे खाऊन टाकते, कपाशी निकाल लावते.
हो.
अशी आता कंडिशन आहे. आता फवारतो म्हणलं तर त्या पाणी <laughs> पाणी आला. जातो आता घराकडे आता. लय दिमाग खराब नाही ते वावर पाहिलं, दिमाग झाला खराब मग आता मुडे झाला आप. जातो आता भावा बहिणीनो आता. हा का
मोदीले मागायचे पैसे.
<laughs> मोदी मोदी कसं देणार आहे पैसे आपल्याले? बघा आता चाललो आता भावा बहिणींनो, काही खरं नाही आता. आता पाण्याचं वातावरण आहे, पुन्हा आपले मेन कपडे ओले झाले. पुसतो थोडंसं आता, असा फोनमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे ना. आता व्हिडिओ काढण्याची तर चांगलं हे नाही, हवामान नाही, पण काढतो आता तुम्हाला दाखवासाठी थोडंसं. आता बघा रानामध्ये कसे खत ठेवून आहे लोकांचं. आमचं काही खरं नाही. यावर्षी हळी हमनी अळी आली आमच्या रानामध्ये, त्यामुळे आपल्या अंगठ्या आपल्या या बोटा एवढ्या ठोकळ्या अळ्या, या बोटा एवढ्या ठोकळ्या अळ्या. व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे तुम्हाला, त्याच चॅनलला दाखवलं. या चॅनलवर सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे आपला, एडिट करायचा व्हिडिओ. आम्ही खत टाकलं त्या तीसचा. आम्हाला वाटलं का ते अळी चांगलीच आहे म्हटलं, पण ते अळी चुकीची आहे, हानिकारक अळी आहे पिकासाठी ते. नंतर मला मग सकाळ दुपारी पटलं, म्हणून मी आता पाणी थांबल्यावर तात्काळ गमलंच नाही मला, जाऊन पाहिलं मी रानामध्ये. असं आहे आता हे निसर्ग सौंदर्य, एवढं सुंदर निसर्ग सौंदर्य सभोवताली निसर्गाचा आस्वाद घ्यावं असं वातावरण आहे. पण माझं मनच लागत नाही या निसर्गाकडे पाहायचं. तुम्हाला ते दाखवावं म्हणलं, तुम्हाला निसर्गाचा आस्वाद द्यावा म्हणलं व्हिडिओमार्फत. जाऊ दे म्हणलं, आपण दुःखी झालं म्हणून का दुःख दुसऱ्याला का आपण दुःखी करायचं म्हणलं, दुसऱ्याला तरी आनंद द्यायचा म्हणलं, हा आपला पहिला अधिकार आहे जीवनामध्ये, पहिल्यापासून आपलं असंच आहे. तर दाखवून द्या म्हणलं व्हिडिओ म्हणलं आपला म्हणलं निसर्गाचा आस्वाद. कारण तिथं जागा झाली फुल, काही शाळेचे व्हिडिओ काढले, काही असे व्हिडिओ काढले, जागा झाली फुल आपल्या फोनमधली, त्यामुळे म्हणून आपल्याला लाईव्ह करायला लागलं, व्हिडिओ काढायला जागाच नाही राहिली. आता हे बघा, हे कसे पडीत वाडे आहे, पाहून घ्या. असे आहे का तुमच्या गावाकडे पडीत वाडे? निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेले नाही, दडलेले समजा. पडीत वाडे आहे असे, जबरदस्त वाडे आहे असे. माहीत आहे का कशाचे वाडे आहेत? सांगा कशाचे वाडे असं नाही. शेत आपले मजुराचे वाडे आहे ते, जे तिकडे गेली न खदान, खदानीमध्ये पहिलं काम करत होते. दोन तीन झाले वर्षे आता हे वाडे बंद आहे. आता यात लोक कोणी जात नाही, खदान झाली बंद, त्यामुळे कोणी जात नाही आता. येतं जातो आता घराकडे, आता निसर्गाचा आनंद घेतच जातो आता घराकडे. दाखवतो म्हणलं तुम्हाला. बघा आता हे असे वाडे आता जबरदस्त. अशी आता कंडिशन आहे आता गावाकडची. आता का म्हणा आता भावा बहिणींना, आता आता जीवन म्हणलं तर लई भानगडी आहे आता.
कसं कसं वाटते सांगा ना तुम्ही. आपलं निसर्ग कुठं आहे पाऊस? आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे पाऊस आपला. घरी चाललो आता मी रानातून, रानामध्ये आलो होतो, चाललो आता घरी. तिकडे एक पुन्हा रानावनातलं घर आहे पा, बघा हे बघा, तिकडे एक घर आहे रानातलं, शेतातलं घर असं आहे, फार्म हाऊस. आणि इकडे बघा कसं आहे, कसं वापून आहे. हे हे वाटते, नावं येत नाही लक्षात, आयुर्वेदिक वनस्पती. जातो आता भावा बहिणींना घराकडे आता. आता येथून निसर्ग संपलं, आता लागलं गाव, गावाकाठची ही शेती. चूक झाली आमची शेणखत टाकून डायरेक्ट ढीग मारून ठेवला रानामध्ये. आता टाकलं परवा, येतं एक आहे बघा. आता ह्या आमचा गाव, आता ते आमच्या गावाचं मंदिर गेल्या वर्षीच बांधलं, जीर्णोद्धार केला मंदिराचा, कार्यक्रम झाला होता मस्तपैकी. असं आता हे सभोवतालची घरं. चाललो आता मस्तपैकी आता घराकडे. आता पाहून घ्या आता. आणि गावाशेजारी ही शेती. कसं वाटते आमच्या गावात सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा. वडाचं झाड आलं, बैल बांधून आहे वडाच्या झाडाभुडी. जाता आता भाऊ बहिणीनं घराकडे आता चाललो चाललो आता घराकडे आता. अशा प्रकारे आता हे कल लागला आता आपल्या घरापाशी. आता चिखल आहे आता वावरात. आहे एक गोष्ट बघा आता. बापू आणलं का ताक? हां आणलं ना. कमी ठेवा अड्या बा, इकडे या झाडापुडी, इकडे या झाडापुडी पाच पाच सहा सहा अड्या आहे. बापू इकडे हात धुवा, हात धुवा, पाय धुवा लागते. मग त्या तरी आपल्याला मोठ्याल्या अड्या दिसल्या बा खाट टाकताना, त्या होमनी अड्या त्या पराठी मुळे खाते अड्या त्या. मग आता पाच सहा हजार औषध फवारणी पण पाडी आहे त्या खतामध्ये, पाच सहा हजाराचं औषध टाका लागते. खत आपण पहिलेच टाकलं.
खात आता आपल्याला फवारा लागते पराठीच्या बुड्याशी खाली प- प- जमिनीवर फवारा लागते का? मग लाईव्ह चालू व्हिडिओ, व्हिडिओ चालू लाईव्ह. बाबू पकड पकड बाबू, म्हणजे हात लाव कॅमेरा माझ्याकडे. मी आता पाय धुतो का बघा आता भाऊ बहीण धुतो आता मी आता पाय.
हो.
आता आलो घराकडे आता गार्डन मस्त पाय भरून आहे आता. अच्छा, ती आता गोष्ट होऊन बसली आता त्या वेळेची आता होतच नाही. खराब गोष्ट आहे. पण तर पाणी फवारू देत नाही ना पहिन, कोणतं काही करू देत नाही, पाणी जवळू देत नाही, कचरा वाढायला लागला ना तर पराठे ठेवते का नाही का घुमणी वळी खतरनाक वळी आहे ती. कमीत कमी चाळीस कुठं कुठे झाडामध्ये वाळून दिसले मुले त्या वळीने हो का का मग वाळून दिसले म्हणजे झाड कुठं कुठं. हेच पहिले पराठे पतली पतली पराठे होऊन बसली. कुठं कुठं दाट आहे, दाट पराठे मी उपडू उपडू काही लावून पाहिलं, बागते आता पाहू दे म्हटलं, पाहिलं उपडू उपडू.
पाणी लागलं.
हो आता धुतली आता हा भावा बहिणी हातपाय आता कशी आता गोष्ट होऊन बसली आता जाणार. मग पाच सहा हजारी फवारणी पडली आता तिथे कोणत्या कशा औषध आहे, फवारल्याशिवाय आता जमत नाही आता आता, पण फवारूच देत नाही पाणी, पाणी येते येऊन जाऊन ठेवून का नाही त्या पराठे आपल्या पाच पाच सहा सहा वेळा हे झाडापुढे चुकून आपलं खाट टाकलं चुकून हा.
फुवारून टाकला आता मग. तुम्हाला उन्हाळ्यातच टाक म्हणलं तर टाकलं नाही.
मग पण ते टेक्निकल कसं आहे आता जीवाणू मरते म्हणे ना.
ते गलती कोणाची?
आता हे वड्या बांधल्या
बोल का?
आता आपल्या पण आम्हाला घरी तसं अशी काळी म्हणजे हातामध्ये आपण ते औषध ते एक खत टाकलं असतं आपण, एक औषधी टाकली असती, त्यामुळे ते खत चांगलं कुजत होतं. कुजलेल्या खतामध्ये त्या अळ्या राहत नाही असं आहे. आणि अर्धवट कुजलेल्या खतामध्ये अळ्या राहिले त्या मग कमत अळ्या डायरेक्ट नेऊन टाकलं. दरवर्षी आपण उन्हा उन्हाळ्यात टाकू खत डायरेक्ट, डायरेक्ट आपण टाकलंच नाही म्हणा. पाच सहा वर्ष वर्षाला आमचं खत होतं भावा पाहिजे, तीन चार वर्षाला होतं खत, त्यावेळी नेऊन टाकलं कुजून आहे म्हणलं काही होतं अर्धवट कुजलेलं खत नवीन टाकलेलं एका म्हणजे मिक्सर केलं चांगलं नुकसान झाली पा. आता खवायला त्याचा पटकन आता पैसे पैसे काय पाहिजे जमत नाही आता. म्हणजे अशी अशी कंडिशन आहे, पैशाची कमतरता भयानक आहे. पण आता जे होईल ते आता इकडून तिकडून पाहा लागेल, पैशाच्या भाव घेऊन पैसे मागायला लागेल. आता कसं तरी आता हे काम करून लागायला लागेल आता आम्हाला पण नाही जायला जायला आता हा करा सांगा आता. मग तुम्ही तर गेली बकरी करायला मी नाही व्हिडिओ एडिटचं काम होतं दिवसभर आहे, काही व्हिडिओ काढ करू असं तसं मला व्हिडिओ काढले, काही शॉर्ट व्हिडिओ काही काढले आणि असं तसं लई व्हिडिओ काढले. बापू गेला असता बकऱ्या काय तुम्हाला घेतली आणल्या वाटते सर्व बकऱ्या भावाकडं भाव आता मी फोन लावला, ताक आणलं का म्हणलं, आलं का? आणलं ना? ताक आणलं वाटतं आता सुमित्रा गेल्या गावाकडे जायचं. बट बेगा ते वलीत असताना आपण खत कुजवून टाकलं असतं. वलीत नसल्यामुळे आपण खत तसं नेऊन टाकलं. व ज्याने ज्याने आता आता आला अनुभव, ज्याने वलीत नाही त्यानं शेळात शेणखत डायरेक्ट नेऊन टाकायचं नाही असं. आत्ता पावसात उन्हाळ्यात फेकून देतात, जेवढे मरते तेवढे मरू दे जीवाणू, उन्हाळ्यातच फेकून देतात. रात्री ते झाले नुकसान, आता कापसाचे नुकसान होते का काय होते का माहीत नाही. आता कोंबडी मारून टाकली सापानं. अशा अनेक घटना घडल्या आमच्या जीवनात. जाऊ दे आता, दुःख सांगून काही फायदा नाही. जाऊ दे आता भावा बहीण आता मग आता पटकन आता हे काम काम करावं लागते आपल्याला का.
हो.
हम्म.
आता का करायचं?
गाव कोणते तुमचे म्हणतात गाव का सांगा आता भावा बहिणीचे घरी गोष्टी आहेत. आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये आम्ही आता कुमारमधून व्हिडिओ क्वालिटी खराब आहे म्हणते.
ऐकतच नाही. पाणी तर पाणी वापरू देत नाही.
आमच्या घरामध्ये मग असं चांगली आता घरामध्ये आता कशी असते व्हिडिओची क्वालिटी. आता येतं ब आलो थोडंसं दूर दूर आलो थोडंसं आता, कारण हे आता आमच्या घराच्या तिकडे एक खोली बांधली, त्यामुळे आता व्हिडिओ क्वालिटी घटत आहे आता आमच्या घरातली. पहिले नाही घटे लागली, आता घटाले. आता सांगा आता कशी आहे सांगा सांगा पटकन एखाद्या एखाद्या भावा बहिणीने बहिणीने लिहा कमेंट, सांगा आता व्हिडिओची क्वालिटी कशी आहे सांगा आता. मग आम्हाला थोडंसं प कळून येते का व्हिडिओ येतं चांगला बनते बा. सांगा आता पटापट सांगा आता भावा बहिणीनं आता कशी दिसते आता व्हिडिओ सांगा पटपट. आता उपाय नाही आता झाली आता पंत पाणी जोर मारते, संध्याकाळ झाली आहे,
सारखं पाणी, सारखं पाणी येतं, सारखं पाणी दिवसभर रात्रभर सारखं. काल तर थोडंसं उघडलं होतं, तसंच उघडलं नाही.
रात्रीपासून लागला.
रात्री दिवसभर आता थोडासा मग कमी झालता म्हणून बकऱ्या घेऊन गेली चाराले.
हां हो
बापू म्हणे त्रास आला म्हणे म्हणे रोजी रोजी जाऊ जाऊ.
हो ना.
बरं म्हणलं मी जातो म्हणलं, तर मग मी घेऊन गेली, चारून आणल्या.
कोण चालल्या बकऱ्या तुला गार्डनात
हे रोडनं रोडनच चालले.
रोडनं चालल्या का?
हो.
का जगतच नाही बकऱ्या.
तर आता कुठार मांडतो म्हणलं, तर म्हणून म्हणलं आता राहू दे म्हणलं, पाण्या पावसात कुठं.
आणि या बकऱ्याले आणि पुन्हा जागा झाली बोलली आमच्या कोट्यात ना जागा झाली बोलली, म्हणजे कोणतं कापडही नाही घेतलं, लावलं नाही, कोणता ताटवाही नाही घेतला, पैसेच नव्हते आमच्याकडे. मग इकडून तिकडून बकरे बकरे इकडून काही शेतीचे सामान घेतलं होतं आम्ही. नाही राहिलं आता त्या तुरट एक दिवसाला लावा लागणार आता, उपाय नाही आता. आता उगललं का तुरट नाही, पहिलं मध्ये फवारणी करावं लागते. फवारणी खूपच महत्त्वाची आहे. शेती आता वाचली पाहिजे जीवनामध्ये, शेती शेती वाचली पाहिजे, मग होत बसणे बकऱ्याचं. बकरे महत्त्वाचे आणि शेतीही महत्त्वाची. आता बकरे थोडीशा राहू जमून जाते, पण शेती शेतीचं पहिले आता करावं लागते कामकाज. आता ते कोणतं गाव हे आता फवारावं लागतं. यावर्षी भाव काय का आता औषधाचे, का भाव आहे का आता, महाग आहे का स्वस्त का माहीत नाही आता मला. एकरी दोन चार हजार खर्च लागते म्हणते. मग एकरी आता कोणा भाव वाला का का मला माहीत नाही.
अरे म्हणलं नेऊन नेऊन टाकून दे म्हणलं, पहिलंच टाकून दे म्हणलं उन्हाळ्यातच नसतं
मी टेक्निकल करत बसलो ना, अमृत पॅटर्न टेक्निकल. आपण आपली वलताची जमीन आहे, त्यामुळे जमलं आपलं, गेलं वाया.
नसलं तर ते टाकलं ते नाही मग आता आता काय झालं?
आता ते पटकन आता पाणी गेलं का फवारा लागते. पंपही नाही, गेल्या वर्षी लोक पंप द्यायला पाहिजे नाही, खराब दिलं पंप, नुकसान झाली. आता मध्ये पंपही घ्यायची पाळी आहे. पंप घ्याव का औषध घ्याव का का करावं, अशी आता कंडिशन येऊन बसली आता भावा बहिणींनो.
म्हणून काही नाही.
जर व्हिडिओ आवडत असेल आमचे तर तुम्ही सपोर्ट करू शकता आम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपला सुपर चॅट देऊ शकता, पाच द्या, पन्नास द्या, किती द्या, किती काही नाही. आम्ही जबरदस्ती काही करतच नाही. कशी आम्हाला ग जीवनामध्ये आम्हाला आधार तरी लागून जाईल सुपर चॅट दिलं तर, कारण तर आमची आता कंडिशन खराब आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसणारच आहे सुमित्रा मोतकर चॅनलवर. आता मी लाईव्ह केलं त्याचं तुम्हाला जाऊन पहा तुम्ही त्याचं कसं आहे आमच्या कंडिशन वावरामध्ये. तुम्हाला प्रत्यक्षात अळ्या दाखवल्या, खांदून दाखवल्या अळ्या, प्रत्येक झाडापुढे अळ्या अशा आहे, खताबुडी अळ्या अशा. आता खत आहे म्हणून थोडंसं आता अलगच आहे थोडंसं. झाडाबुडी काही अजून पोचले नाही, पण काही काही झाडामध्ये मरून दिसले म्हणजे दोन तीन झाडामध्ये मरून दिसले म्हणजे तिथं. आता असं आता आहे ते असे आता काय म्हणावं आता, काही पटवत नाही आता. जीवन म्हणलं तर आता काही ना काही दुःख राहतेच आता. आता पण वा
जाऊ दे आता, हाय ते ढगं टाकायचेच नाही, तसंच राहू दे.
नाही टाकून अजिबात टाकायला नाही. त्या त्या ढगावर फ पहिलं ढगावर पाणी टाकायला लागते, फवारावं लागते कोणतं का औषध, कोणतं का एक भेटते बुरशीनाशक, ते बुरशीनाशक फवारलं ना त्या अळ्याच्या अंगावर हो होत्या खाली आहे, खाली आहे, खातामध्ये आहे.
काल थोडंसं मी टाकलं, मग टाकून द्या तेवढ्या वेळा. काय म्हणलं तरी खालच्या पक्
आपण खत टाकलं कमी कमी दिसे का अळ्या. आत्ता मी दाखवलं प्रत्यक्षात.
नाही, मी ना आहे ना काल वरवरच टाकलं खात, अंदरचं नाही टाकलं पक्क.
हां, न टाकलेल्या खतावर मस्त अळी आहे. आता मी तुम्ही जिथं खत टाकलं ना त्यातच मी का आता चेक केलं, व्हिडिओसुद्धा काढली रस्त्याकडं, व्हिडिओसुद्धा काढले, लाईव्ह काढले, शॉर्ट व्हिडिओ काढले आणि काही व्हिडिओ काढून आहे टाकायचे आपल्या चॅनलवर, या चॅनलवर टाकायचाच आहे.
काय असं तुमचीच गलती झाली हात टाकायची. जाऊ दे, मी टाकून दे म्हणलं उन्हाळ्यात टाकलं,
आता दिमाग जीवनामध्ये आता वेगवेगळा ताणतणावानं दिमाग काम करत नाही, दिमाग बरोबर हे घेत नाही, दिमाग कोणता निर्णय काही मी घेऊ शकत नाही, निर्णय क्षमता गमावून गेली मी जीवनातून.
उन्हाळ्यातच टाकून दे तर का का टेक्निकल टेक्निकल करे आता. जाऊ दे आता, झालं ते झालं. आता का
पण आता पाणी गेलं का पटकन फवारणी मला लागा लागते आता.
कल्लाई करून काय फायदा, जाऊ दे.
हां, पटकन आता फवारावं लागते, तो कोणत्या दोन तीन औषधी फवारावं लागते.
आता का
अशी आता गोष्ट आता का म्हणावं आता. सुपर चॅट नाही म्हणते, फोनपे नंबर द्या म्हणते, फोनपे नंबर द्या म्हणते. फोनपे नंबर सांगतो बा, फोनपे नंबर आहे एक नऊ बारा नव्याण्णव चौऱ्याऐंशी दहा, हा आमचा फोनपे नंबर आहे.
या नंबरवर आपण बातचीत करू शकत नाही, फक्त व्हॉट्सअपमध्ये संपर्क कोणी केला तर त्याला कोणतं ना कोणतं उत्तर देऊ. जाणून बुजून कोणीच भीक मागत नाही, श्रीमंत मागत नाही, गरीबही मागत नाही, सहसा गरीबही मागत नाही. पण वेळ अशी आली आता आमच्यावर, भयानक आता वेळ आली. मी काही जबरदस्ती करत नाही, कोणाला मागत नाही.
जाऊ दे माझा.
तुमची इच्छा असेल तर नंतर आमच्या यूट्यूबवर एक फंक्शनच आहे super chat, super chat super thanks नावाचं. ज्याही आवडते त्याला देऊ शकता. काही जबरदस्ती कोणावर मी काही करत नाही. आमचे व्हिडिओ पाहिले तरी काही जमून जाते. सध्या आपल्या आपल्या तेवढं चॅनल चालत नाही. चॅनल जर आपल्याला काही तेवढ्या कमाई नाही, दोन तीन चॅनल मिळून थोडं का आता पाच पन्नास रोजी रोजी पडते. आणि जुनं एक चॅनल डेट झालं ते मी पाच डिलीट मारून टाकलं. जीवनात वैतागून गेलो तो, डिलीट मारून टाकलं. शेवटी का फायदा मला चॅनल ठेवू म्हणलं. चार लाख सबस्क्रायबरचं चॅनल डिलीट मारून टाकलं. तिथं ब्लॅक टाकायला लावलं, ब्लॅकही टाकणं चालत नाही. शेवटी जाऊ दे म्हणलं, तिथं ब्लॅकही टाकणं बंद करून टाकलं.
बाबा आम्ही स्वयंपाक करायचा आहे.
एक होतं लहान चॅनल, तिथं ब्लॅक टाकायला लागलो, ते लागून चालत आहे. ते चॅनल डेट झालं नव्हतं म्हणून चालत आहे. ते चार लाख सबस्क्रायबरवालं चॅनल डेट झालं म्हणून जाऊ दे म्हणलं, असं खतमच करून टाकलं. आता
ते काऊन नाही लावून?
पटून नाही आता का करते का आता.
जाऊ दे आता, जे होईल ते.
आता थोडंसं थांबला पाणी, पण ते शक्यता नाही. आणि हवामान अंदाज आपल्या हवामान खाते सांगताय खूपच पाणी म्हणून सांगताय आता या हप्त्यात आहे का महिनाभर आहे का. मग रान रानात तशी कंडिशन आहे.
करायचं आहे. अं, काही चिंता करून काही फायदा नाही ना, काही नाही.
कचरा वाढताय, कचरा क कचरा वाढताय रानामध्ये.
तब्येत खराब.
आणि ते अळे वाढले त्यामध्ये भयानक. पाच पाच अळे एका झाडे बुडी उनी.
आता जाऊ द्या ना, काय करायचं आता, झालं ते झालं.
भावा बहिणीनो, कपाशीच्या झाडावरच्या अळ्या चांगल्या आहे, त्या काही तेवढे नुकसानदायक नाही राहत नाही. फवारणी दिले का खतम, पटकन होते खतम. आपली का एकरामध्ये एक दीड एकरामध्ये का दोन चारशे रुपयामध्ये काम होते. पण होमनी अशी अळी आहे त्या शेणखतातली, बोटं एवढ्या ठोकळ्या अळ्या भावा बहिणीनो. तुम्हाला दाखवल्या व्हिडिओमध्ये लाईव्ह आत्ताच दाखवल्या. आणि व्हिडिओसुद्धा काला या चॅनलवर तो व्हिडिओ दिसणार आहे उद्या परवा, दोन तीन दिवसांनी तो व्हिडिओ दिसते. एवढ्या ठोकळ्या अळी होमनी अळी असली ना पराठी ते बुडच खाऊन टाकते. चाळीस पन्नास टक्के पराठी खतम करते वावरातली. आणि आपण तर खत टाकलं अरे झाडापाशी त्या अळ्या नेऊन टाकल्या आपण. पाच पाच अळ्या एका झाडा बुडी आहे.
पाणी लोटा लोटा आला तर जाते की बाहेर.
हां, वायदात खाली आत्ता द दळून आहे खाली, जमिनीमध्ये घुसून आहे जमिनीत, त्या अळ्या जमिनीत आहे ते.
मग आता काय करायचं मग?
हां, खाताबळी जमिनीमध्ये घुसून आहे त्या अळ्या.
मग तर मनच नाही तर खाटा का तुम्ही.
आता आता तिथं एका दोन पंप नाही होत. आता तिथं आपल्याला किती येते मास पण एकेका झाड झाड त्याचं सांगतो पाय, पाच सहा मासाच्या मासाच्या पलीकडे येतं आपल्याला पाणी टाका लागते झाडापुढे. पाच सहा मासाच्या पलीकडे पाच सहा मास पाणी टाका लागते आपल्याला तिथं आपल्याला.
एक माझा पाण्यावर दोन चार दिवसला ते फवारणी निघाल तेवढे मास टाकाले. पाच सहा मास पाणी टाकला ते बुळाशी झाडाच्या, पहिल्या झाडा बुळाशी पाणी टाकून ठेवावं लागते आपल्याला. थोडं झाडा बुळाशी, पहिलं झाडाच्या बुळाशी पाणी टाकायचं आणि नंतर मग ज्याचं आपण खात टाकलं ना त्या खतावर चाललं फवारत, खात वल्ल होण्याला फवारायचं. मग पाणी मनी आला तर त्या खातात काही अडकत जाऊन अळ्या मग खतम होत लागतं. पण तोपर्यंत अळ्या झाडाच्या बुळाची अजून धसल्या की नाही, काही काही पराठ्या मला वाळून दिसल्या, कानावर मला माहीत नाही.
नाही, मी ना लावलेले असं.
हो, मग मला वाटलं तसं, मला लावलेलं हो का काका म्हणलं पराठ्या म्हणलं.
नाही काय लावल्या बरं ते काल.
हां हो काय मी उपलल्या तर तेव्हा आहे ना मला लावल्यासारखं वाटलं.
लावल्या काय? उपडलेल्या लावल्या.
मी काही पराठ्या लावल्या एका तासामध्ये लावल्या पराठ्या. आता गाळण्या पावते म्हणलं चिखल आहे तर लागते का पावते म्हणलं, ते झाड जा ते मी तास लक्षात ठेवलं.
पाणी येत आहे ना लोटानं पा.
आता किती वापते त्या किती राहते पण पाहू आता वापन तर त्या पराठ्या काही काही जवळ जवळ पराठ्या उपडून लावून देऊ आपण बाबा एक दिवस.
लोटानं पाठी एखादी पाणी घेऊन आला तर एखादी चालले नाही.
हो उद्या आता वारात चाल, उद्या पण त्या
जास्त काही खात म्हणजे काही जास्त काही टाकलं नाही पा खात काही पतलं पतलंच आहे.
हो आपल्या फोनमध्ये येतं का नाही आता फोन रिकामा करावं लागेल कॅम्प्युटरमध्ये व्हिडिओ टाका लागेल. उद्या काही व्हिडिओ काढू आपण रानातले पराठे लावू करू का. उद्या तू कोणाच्यात जाऊ नको, आपली शेती महत्त्वाची जीवनामध्ये. लोक कोणी येते धावत, कोणी पंप देऊ शकत नाही, कोणी पाच पैशाची मदत करू शकत नाही, कोणी येते धावत जीवनामध्ये,
उद्या आखाडी आहे ना? आखाडी आहे ना उद्या? चला जाऊ मग.
मग कोणी येते जीवनामध्ये.
आखाडी आहे मग.
हां मग
उद्या आखाडीच आहे. परवा सोनी ये म्हणे निंदाले.
न जाऊ तेव्हा आपण उद्या काढी परवा ये चाल
नाही, उद्याच जाऊन येऊ मग आल्यावर करता येते सकाळी.
चल मग आल्यावर का तू का तू आखाडी तू का करत का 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 करतो तू आखाडीचं उद्या?
आता का होते का काही करा लागेल मुरा मुराच्या पोळ्या.
हां गुळाच्या पोळ्या कधी उद्या आखाडीला कर कर, लय दिवसाले गुळाच्या पोळ्या नाही खाल्ल्या, कर जमते जमते.
हो.
भावा बहिणीनं आपली सुरुवात केली रानातून येता येता निसर्ग सौंदर्य तुम्हाला दाखवलं आणि घरी येऊन असं आता आपलं हे चालू आहे आता आपलं. त्यामुळे आता काही काही लोकांना आता व्हिडिओ आवडत नसेल आता हा, कारण ते आपला टॉपिक वेगळा होता ना व्हिडिओचा. ठेवतो आता भावा बहिणीनो, जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि मदत करावीशी वाटल्यास तुम्हाला आपल्या सुपर चॅट सुपर thanks देऊ शकता आपल्याला तुम्ही, वाटल्यास काही जबरदस्ती नाही कोणावर देऊ शकता. येताच व्हिडिओ थांबवतो. पात्र आपले मोठे मोठे व्हिडिओ या चॅनलचे. मग अशी एक मी व्हिडिओ केला होता अपलोड, नाव काय काय मी बोललो मला आठवण जात नाही व्हिडिओची. मग कोणता काय केला बापूले काम आहेत. मी मग व्हिडिओ केला अपलोड तीन वाजून काहीतरी मिनिटांनी केलेला प्रकाशित. जाऊन पहा आपल्या या चॅनलवर, म्हणजे पाहिला नसेल तर जाऊन पहा. धन्यवाद, नमस्कार.